हा, तर ते एक मध्य प्रदेशमध्ये भोजपूर नावाचं जे गाव आहे त्याच्यातला आहे आणि दुसरा जो आहे तो माझा पशुपतीनाथाचा आहे अनुभव, नेपाळचा.
हां. <clears throat> हं, हं. हां, हां.
तर ताई, जो पहिलं पहिलं जे मी आहे ते फोटो पाठवलेला आहे तो मी साधारण 2015 मध्ये कॉन्फरन्स निमित्त याला गेलेले होते भोपाळला.
हं, हं. हां, हां. हं. अच्छा. हां, हां.
तर तिथं सोमवार ते शुक्रवार कॉन्फरन्स होती.
हं, हं.
तर आणि नंतर तिथल्या सरांनी सांगितलं की असं असं इथून 30 किलोमीटर अंतरावर
हं. हां, हां.
एक शिव मंदिर आहे आणि तिथं तुम्ही भेट देऊन या म्हणून.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां.
मला वाटलं की साधा असेल शिवमंदिर वगैरे.
हां, हां.
तर आम्ही सगळे जवळजवळ 30 लोक हे होतो, प्रोफेसर्स वगैरे.
हं,
तर गाडी काढून आम्ही गेलो ताई.
हं. हं, हं.
तर ते फोटोमध्ये मी दाखवलेलं आहे.
हं,
तर ते साधारण ताई 1000 वर्षापासूनच जुनं शिव मंदिर आहे ते.
हं. हं, हं. ओह!
आणि त्याची आख्यायिका अशी आहे की ते एका रात्रीमध्ये बांधलेलं आहे.
बापरे!
एका रात्रीमध्ये ताई तुम्ही त्याची जी पिंड बघितली असेल तर तुम्ही ते आता थोड्या वेळानं फोटो बघा.
हं, हां, हां.
तर ती पिंड जी आहे ते 15 ते 20 फूट उंच आहे ताई.
कसं केलं असेल हो एका रात्रीत?
हो, तर त्याची आख्यायिका अशी आहे ते तिथं ज्यावेळी पांडव आणि कुंती हे कुंती सगळं हे द्रौपदी याच्यामध्ये होते ना अज्ञातवासामध्ये 14 वर्ष.
हं. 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 हां, हां, हां. हां, हां.
तर हे द्रौपदीला हे करायची होती, पूजा करायची होती याची शिवाची.
हं, हं. हं, हं. अच्छा.
मग त्यावेळी काय केलं तर यानं भीमानं, तर ते भीमानं एका रात्रीमध्ये ते मंदिर बांधलं.
हं, हं, हं. ओह!
आणि तिथं ताई एका 20 किलोमीटर अंतरावर भीमबेटका नावाचं हे आहे, म्हणजे ठिकाण आहे.
हं. अच्छा. हां, हां.
तर तिथं ते 2000-3000 वर्षापूर्वीचे चित्र कोरलेली आहेत.
हं, हं, हं. हां.
मग तिथं त्याचं एक सिंहासन आहे, त्याला काय ते म्हणतात भीमबेटका, म्हणजे तिथं ते राहत होते.
अच्छा, अच्छा. हं, हं.
आणि इथं पूर्वी तलाव होता, त्याच्यामध्ये ती स्नान करायची.
हं, हं.
तर अशी एक आख्यायिका आहे ताई. आणि ते तुम्ही बघितलं तर ते जे मंदिर आहे त्याला हे नाही आहे, दरवाजे नाही आहेत, एवढं उंच आहे ते.
अच्छा, अच्छा. हं. बापरे!
जवळजवळ 8 ते 10, 8 ते 10 मजली इमारती एवढं उंच आहे ते.
बापरे!
तुम्हाला फोटो होते, काल मी फोटो पाठवलेले त्याच्यासाठीच.
अच्छा, बघते, बघते, बघते.
हा, आणि ताई ते सगळ्या बाजून असं तीन तीन बाजूनी ती कसं आहे भिंती आहे त्याच्यावर. आणि एका साईडनं ते उघडच आहे, ओपनच असतं ते, 24 तास ओपन असतं.
हो, हं. हं. हां.
आणि ताई दुसरी गोष्ट हे, दुसरी आख्यायिका अशी आहे की हे राजा भोज म्हणजे मी तुम्हाला त्याचा पुतळाही पाठवलेला आहे.
हां. हां. हां.
तर तिथं बडा म्हैसूर याला भोपाळला बडा तालाब म्हणून आहे.
हां. हं. हं, हं, हं.
तर भोपाळ हे शहर मुस्लिम लोक वस्तीचं आहे, पण ते राजा भोजनं हिंदूनं वसवलेलं आहे 1000 वर्षापूर्वी.
हां, हां. अच्छा, हां.
आणि त्या तालाबामध्ये यांनी मोठा राजा भोजचा पुतळा उभा केलेला आहे. त्या पुतळ्याचा पण तुम्हाला मी फोटो पाठवलेला आहे.
हां, हां, हां. पाठवा फोटो पाठवा. अरे वाह! तुमच्या निमित्ताने कसं आम्हीच तिथे जाऊन आल्यासारखं होतंय.
हो ताई.
<chuckles>
आणि हो, आणि ताई दुसरी गोष्ट म्हणजे या भोज राजानं काय केलं, हा भोज राजा होता ना उत्तम कला साहित्याचा दर्दी होता.
हं. हं. हां, हां.
आणि त्यानं उत्तम म्हणजे मला तिथं प्रत्यक्ष गेल्यावर आहे तो उत्तम इंजिनिअरिंग नॉलेज आणि आणि तो वास्तुविशारद म्हणजे काय सिव्हिल इंजिनिअरिंग आपण म्हणतो ना, तो होता.
हं, हं, हं. हं. हो, हो, हो. त्यावेळचं बघा.
हा, त्यावेळचा त्यानं. तर ताई मी प्रत्यक्ष तिथं आम्ही सगळे मिळून गेलो.
हं, हं.
तर तिथं गेल्यावर ताई साधारण आम्ही सकाळी पहाटे पहाटे निघायचं हे केलं ना, तर साधारण 6च्या दरम्यान हे होता, 6चा सुमार होता ताई.
हां, हां. हं. हं. हं, हं.
आणि सगळीकडं तुम्हाला माहित आहे उंचावर असल्यामुळं थोडंसं फॉग होतं सगळीकडं.
बरोबर. हां, हां.
आणि ती पौर्णिमेची रात्र होती ताई.
अच्छा. हां, हां.
मग 6च्या दरम्यान, 5:30-6च्या दरम्यान आम्ही त्या मंदिरात गेलो ताई.
हं.
तर ते मंदिर ओपनच होतं सगळीकडं.
हं, हं.
तर ती सगळीकडून असे फॉग वगैरे पसरलेलं होतं आणि वरती आम्हाला मस्तपैकी पूर्ण चंद्र दिसायचा ताई.
वाह! अरे वाह!
आणि तिथं आम्ही गेल्यावर ना इतकं सुंदर ते मंदिर ताई.
<unintelligible> हां.
माझ्याकडं आता मी तुम्हाला नेटवरच्या पाठवलेत, पण प्रत्यक्ष जे आहे ते माझे सांगलीला आहेत इमेजेस, मी तुम्हाला पाठवून देईन.
हां, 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 हां.
आणि ताई आजूबाजूला मी बघितलं तर त्या दगडावर म्हणजे मोठी असं एक दगड आहे, त्या दगडावर त्यांना कसं कन्स्ट्रक्ट केलं मंदिर, त्याचा आवार कसं वगैरे, त्याचा त्या काळचा 11व्या शतकाचा नकाशा आहे ताई.
हं. हं, हं, हं. हं, हं. ओह!
त्यानं काढलेला असा इथं मंदिर आहे, इथं खांब.
किती बुद्धिमान असेल ना? हां, ताई किती बुद्धिवान असतील म्हटलं ते.
अ हो, त्या काळचं. आणि ते ते दगडामध्ये कोरलेलं असल्यामुळं ताई ते 11व्या शतकातलं आहे.
पूर्वज. हं.
म्हणजे चार एका साईडला त्यांना चार तीन मंदिराचे खांब दाखवले, मध्ये पिंड दाखवली आहे, परत इकडच्या साईडला तालाब दाखवलाय वगैरे असं ताई दगडावर जसं करतात ना आपण नकाशी, तशी केलेली आहे ताई.
हां. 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 हो, हो, हो.
म्हणून ते मी इंजिनिअरिंग असल्यामुळं मला ते अक्षरशः डोळ्यातनं पाणी आलं.
बापरे!
म्हटलं राजा भोज ना 11व्या शतकामध्ये हे.
अगदी. बघा ना, किती बुद्धिवान.
हा ताई, आणि त्याच्याप्रमाणे त्यांनी ते मंदिर एका रात्रीत उभं केलं ताई.
हं. कमाल आहे हो. मला याचं आश्चर्य वाटतं, एका रात्रीत केलंच कसं असेल?
हा. पण ताई आता त्याला काय हो, सगळे म्हणतात की देवानं परमेश्वरानं, काय काय लोक म्हणतात की एलियन्सने ते उभं केलं म्हणून.
हं. ओह! खरंच कौतुक आहे.
आणि ताई हा, आणि ताई ते सगळं तिन्ही, आणि त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट तुम्हाला माहित आहे की तुम्ही याच्यामध्ये गेलात की शंकराच्या याच्यामध्ये, तर तुम्हाला शंकराच्या याच्यामध्ये नेहमी कबुतरांचं वास्तव्य असतं.
हां. हं. हं, हं. बरोबर, हां.
तर ते तुम्ही शंकराची जी असतात, आता ते शंकर बर्फाची पिंड होते त्याला कुठं म्हणतात ताई?
ते याला काय हो बर्फाचे तिथे ना काही दिवस नंतर बंद असतं ना तिथे रस्ते.
ते हा हा, ते त्याचं काय म्हणतात त्याला, आमची लोक पण जाऊन आले.
हं. बरोबर, बरोबर. आता ते माझ्या तोंडात येत नाहीये.
मला पण ते, पण तिथं कसं आहे, तिथं जर हे तुम्हाला जोडी दिसली तर खूप शुभ आहे असं म्हणतात ताई.
हं, हं, हं. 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 हां. कबुतराचे. बरोबर, बरोबर.
कबुतराची.
हं.
तर ताई मी गेलेले ना त्यावेळी, तर ते पिंडीला वगैरे मी नमस्कार केला वगैरे ना, तर ताई दोन कबुतराच्या जोड्या त्या पिंडीवर बसलेल्या होत्या.
हां. हां, हां, हां. अरे वाह! <chuckles>
आणि ते गेल्यावर बरोबर ते म्हणजे ते माझ्या मी जसं त्यांना म्हणजे असं फिरायचे, अर्धवट आपण घालतो ना शंकराच्या पिंडीला अर्धे प्रदक्षिणा ना, तसं गेलं की ते पण असं फिरायचे.
हं. हो, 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 हो. अर्धच प्रदक्षिणा. हं.
म्हणजे ताई मला तिथं गेल्यावर जोडीची हे झाली, म्हणजे हे शुभ शकून आहे ताई.
अरे वाह! किती हो, शुभ शकून खरं आहे.
आणि इतकं छान वाटलं. आणि ताई तुम्हाला ते मी त्याचे फोटोग्राफ्स पण पाठवले आहेत याचे हे जे आहे.
हं. बरं, बरं. हां, हां.
आणि दुसरी गोष्ट या याच्याबद्दल सांगायचं म्हणजे हे युनेस्कोच आता तुम्हाला माहित आहे जगातली जी मोठी हे असते संस्था, तर युनेस्कोनं याला जागतिक दर्जा दिलेला आहे या
हां. हं. हं. हां. हं, हं. हं.
कलेला.
याला
फक्त कलेला. अच्छा, अच्छा.
देवळाला युनेस्कोनं जागतिक दर्जा दिलेला आहे.
हां. हं. देण्यासारखंच आहे हो ताई खरंच.
हा, खूपच सुंदर आहे ताई. आणि साईडला मोठे मोठे, आणि कसं आहे ते अजिबात कॉन्क्रीटमध्ये वगैरे नाही, एकावर एक असे दगड रचलेले आहेत पांढरे हे लाल कलरचे.
हां. हं. बापरे! ओह!
तुम्हाला ते ताई फोटोमध्ये पण दिसतं.
हो ना, मी बघते.
हा हा, फोटोमध्ये पण ते दिसेल.
हं.
आणि एकमेकावर असे दगड रचलेले आणि आतमध्ये खूप सुंदर असा गोल घुमट आहे त्याचा.
हां. अरे वाह!
हा, आणि सगळीकडे असं ओपनच आहे. आताही एवढं 8 आणि 10 मजली याला दरवाजे कसे करायचे हो?
कमाल आहे ना ओ, खरंच कमाल वाटते.
हा, मग ते त्याच्यासाठी मी विचार केला आज आहे ना तर हे शिव, त्यासाठी मी विचार केला हा अनुभव शेअर करायचा मला.
हो, हो. नाही, खूप छान. आणि मला वाटतं ती बर्फाची पिंड जी म्हणता ना ताई, ती अंबरनाथला आहे अंबरनाथ.
आणि हा हा, अमरनाथला, अमरनाथला ताई, हो अमरनाथला.
हो ना? हां, हां, हां. बरोबर.
तिथं जे लोक जाऊन आले ना सेवेकरी, त्यांनी मला सांगितलं की त्या सेवेकरांना जर तिथं बर्फाच्या तिथं याची पारव्याची जोडी दिसली तर ते खूप शुभ.
हां. हां, हां. हं. हो, हो, हो.
ते जो पारवा आहे ते म्हणतात शिव पार्वतीच्या रूपाने येतात तिथं.
हो, हो. हो, अच्छा.
हा, असं म्हणतात ते.
हं. हां.
मग त्यामुळे ते मला तिथं ते जोडी दिसली मला.
हां, हां.
त्याच्यामुळं आणि त्याच्यानंतर मग मी इंदोर वगैरे करून आले.
हां.
पण अजूनही त्याचे फोटोग्राफ्स वगैरे मी लक्षात घेते ताई. आणि दुसरा जो अनुभव आहे माझा तो मी नेपाळला, तुम्हाला माहित आहे की आताच गेलेले जून मध्ये, तर त्याचा मी शेअर केला नव्हता तुम्हाला अनुभव पशुपतीनाथाचा, तोच शेअर करणार आहे ताई.
किती छान. हां, हां. हां, हां. अच्छा. हां, हां.
तर पशुपतीनाथाचं जे नेपाळ आहे हे हिंदू राष्ट्र आहे आणि त्याच्यामध्ये जे हे जे आहे पशुपतीनाथ म्हणजे तिकडचे लोक सगळे जे आहेत ते शिवाला मानणारे आहेत.
नक्की, नक्की. हां, हां. हं. हो, हो. हं, हं, हं.
आणि ते हे जे आहे ते बागमती नदीच्या काठावर वसलेलं आहे.
अच्छा. हां, हां.
हा, आणि ते ताई जी पिंड आहे ती 5व्या शतकातली आहे.
बापरे!
5व्या शतकातली आहे.
कमाल.
आणि जे हो ना, आणि ते जे मंदिर आहे ते मंदिर जे बांधलेलं आहे ते साधारण इसवी सन पूर्व म्हणजे 1692 साली बांधलेले, म्हणजे 400 वर्षापूर्वी.
हं. बापरे!
जयदेव नावाचा राजा होता, हिंदू राजा, त्यानं बांधलेलं आहे.
हां, हां.
तर ते कसं आहे ते, तर ते 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे.
वाह! हां.
आणि त्याचं कसं आपल्यासारखं लिंगम असतं त्या टाईपमध्ये नाही आहे.
हां, हां, हां. अच्छा.
तर त्याचे चारी म्हणजे चारी बाजूला त्याच्या चारी दिशांना 4 मुंडकी आहेत.
हं. हं. हां. अच्छा. हां.
तर ते पहिल्या मुंडक्याला ते सदृशता म्हणतात.
हं. अच्छा.
दुसऱ्या मुंडक्याला अर्धनारी नटेश्वर,
अच्छा, अच्छा. हां.
तिसऱ्या मुंडक्याला तत्पुरुष म्हणतात आणि चौथ्याला कल्पकशीलता, म्हणजे त्याचे गुणधर्म आहेत.
हो, हां, हां. बरोबर.
त्यांची नेपाळी नावं वेगळी असतात ना, पण हे चारी दिशांना हे त्याचे गुणधर्म ठरवतात ताई.
हो, हो, हो. बरोबर. हां.
आणि त्यांना ना दररोज दुधानं आणि गंगाजलानं अभिषेक घालतात ताई.
रोज?
दररोज त्यांचा अभिषेक होतो.
वाह!
आणि त्याला कसं आहे, ती पिंड आपली नेहमी उंचावर असते तसं नाही, ती खाली पिंड आहे अशी अशी याच्यावर.
अच्छा. हां.
आणि त्याच्यावर हे मुंडकी आपली जी मुंडकी मुखवटा असतात ना चारी दिशांना, ते चांदीचं घातलेलं आहे.
हं. हो. हां, हां. ओह!
आणि ताई बाहेरून आपण बघितलं तर ते तीन मजली मंदिर आहे आणि ते लाकडाचं बनलेलं आहे.
बापरे!
मी तुम्हाला त्याचा फोटो पण पाठवले ताई, तुम्ही नंतर बघा ते.
अच्छा. हां, बघते. हो, हो, हो.
तर ताई मी ज्यावेळी मला हे झालं, मला इच्छा झाली की नेपाळला मला पशुपतीनाथाला जायचं आहे तर मग पहिल्या प्रथम मी गेले जूनच्या साधारण 12-13 तारखेला.
हं. हां, हां, हां. हं. हां, हां.
तर एअरपोर्टवर उतरले तर ताई इतकी गर्दी होती बाई. ती गर्दी बघितल्यावर मी म्हटलं मी जाताना म्हणजे पहिल्यांदा नेपाळचं दर्शन घेते आणि शेवटी मी पशुपतीनाथाचं दर्शन घेते.
हां. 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 हां, हां, हां.
कारण 7-8 तास लाईनमध्ये उभं राहायला एवढं गर्दी होती ताई.
अरे बापरे! हां.
मग 7-8 दिवसांनी मी सगळं नेपाळ फिरल्यावर मी दर्शन घेते म्हटलं.
हां, हां.
तर माझा जे ड्रायव्हर होता त्याच्या ओळखीचे जे होते म्हणजे गुरुजी, त्यांच्याबरोबर आम्ही गेलो.
हं, हं. हां. हां.
तर तिथं कसं आहे ताई, आपली SBI bank आहे.
हं, हं.
मग ज्यावेळी तुम्हाला सगळं अभिषेक करायचा असतो
हां.
तर आपले 100 रुपये म्हणजे तिथले 150 रुपये, म्हणजे आपल्या दीडपट आहे तिथलं.
हां, बरोबर.
मग त्या अभिषेकाला 3,500 रुपये लागले. म्हणजे हा, मग ते करन्सी त्या गव्हर्नमेंटमध्ये भरली मी त्या बँकमध्ये.
बापरे! हां, हां, हां. हां.
मग त्यांनी सांगितलं की आता तुम्ही याच्यामध्ये क्यू मध्ये म्हणजे लाईन मध्ये उभे राहावा.
हं. उभे राहा. हां, हां.
मग ते तर उभं राहायला लागल्यात आणि तो गुरुजी होता ना, त्यानं मला सांगितलं की तुम्ही इथं उभं राहावा, आणि तो गेला दुसरीकडं गिऱ्हाईक शोधायला.
हां. हं. अच्छा. हां.
मग ते मला राग आला. मी म्हटलं तू मी मला माझं एक पूजा तू हे करायची पूर्ण करायची सोडून तू दुसरीकडं का गेलास?
बरोबर. हां.
मी म्हटलं तुला पूर्ण मी पैसे देणार नाही.
हां, हां.
असं सांगितल्यावर मग त्याला राग आला. त्यानं अर्धीच पूजा मला तिथंच ठेवलं आणि तो निघून गेला. मग एवढ्यात ताई मला माहीत नव्हतं की बाबा इकडून कुठल्या साईडनं, कारण ते मंदिर खूप असं त्याचा चबुतरा खूप मोठा आहे.
अरे बापरे! हं. हां, हां. अच्छा. हां, हां.
आणि त्यांनी जवळजवळ ताई 1.5 फूट त्यांची मोठी थाळी असते.
एवढी?
हो, त्याच्यामध्ये सगळं असतं, मध, दूध, काय काय ते अभिषेकाचे फुलं बिलं खूप असते आणि त्यांची ते पंत्या बिंत्या सगळं असतं ते.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
मग ते हे केल्यावर मग मी ते एवढी मोठी थाळी घेऊन त्या आवारामध्ये फिरायला लागले.
हां. हां, हां.
मग ते हा गेला म्हटल्यावर कुठल्या साईडनं जायचं काहीच माहित नाही.
बरोबर.
एवढ्यात ताई मी देवाला म्हटलं, आता तूच मला सांग कुठल्या साईडनं जायचं तुझ्या पूजा करायला.
हं. हां, हां, हां. हां, हां.
एवढ्यात ताई एक भटजी आला, ते म्हणाला तुम्ही इकडून जावा गव्हर्नमेंटनं.
हं. हां.
मग तिथून गेले ताई.
हां.
तर त्यांनी मग गेल्यावर थोडे एक 15-20 लोकांची रांग होती. मग त्याच्यामधने उभं राहिल्यावर मी म्हटलं बाबा माझी हाईट कमी आहे आणि ते उंचावर मला काय दिसणार आहे.
हां, हां. हां. हां.
मग त्याला रिक्वेस्ट केला, त्यानं मला पुढं घेतलं.
हां.
आणि ताई मग त्याने एक 10 मिनिटामध्ये त्याने मला सोडलं ताई.
हां, हं.
इतकी सुंदर ती महादेवाची पिंड होती. आयुष्यात मी असली पिंडच बघितली नाही ताई.
हो?
हो, खाली असं हे केलेलं, चहू बाजूनी चांदीचा मुखवटा होता आणि असं त्याची जलधार जलधारे म्हणतात ना असं, ती होती.
हां. हो. हो, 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 हो.
आणि ताई त्यांनी माझ्या बरोबर घेतल्यावर त्यांनी पहिल्यांदा दूध ओतलं, नंतर ते मध ओतलं.
हं. हां.
म्हणजे माझ्यासमोर त्यांनी मला जवळजवळ 5 ते 10 मिनिटं दिली त्यांनी.
अरे वाह!
मग त्यांनी व्यवस्थित हे केलं आणि मला म्हणाले का तुम्ही आरती घेऊन हे करा, त्यांना ओवाळा, आरती करा म्हणाले.
हं, हं. हं, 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 हं.
तर मग ती पशुपतीनाथाची मी आरती केली आणि ताई तो इतका माझा सुंदर डोळ्यात मावत नाही असा अनुभव होता तो.
हां. हो, किती छान वाटतं हो तुम्ही हे सांगताय सगळं.
खूप. हो ताई, तुम्ही ते प्रत्यक्ष मी फोटो दिलेले बघा ताई.
हो, नक्की, नक्की.
आणि ताई म्हणजे असं तिथून हलवावं असं नाही वाटत होतं. आणि दरवेळी आपण काय म्हणतो लिंगम आणि खाली जलधारा असते ना.
हो, हां. हं. हो, हो, हो.
पण हे वेगळं होतं. हे याच्यासाठी मी आलेले एवढे याच्यामधून भारतामधून एकटी गेले तिथं, परत नेपाळ हे केलं म्हटल्यावर माझं ते सगळं म्हटलं माझं सगळं फिटलं म्हटलं परमेश्वराला म्हटलं माझं सगळं फिटलं म्हटलं तुझ्या याच्यामध्ये.
हो ना. हां. खरंच. अगदी, अगदी खरं हो.
आणि ताई तिथं 5 मिनिटं आरती केल्यावर सगळं हे केल्यावर त्यांनी मला प्रसाद दिला.
हां, हां, हां.
आणि मग तिथून ते हे मी आले.
हं.
तर तेवढ्यात आले आणि तो आमचा हे म्हणाला की ड्रायव्हर होता तो खूप छान होता, म्हणजे नेपाळीच होता, साधारण 40-42 वर्षाचा.
हं. हं. हां, हां, हां. हां, हां.
तो मला म्हणाला ताई, दीदी म्हणायचा म्हणा तो, दीदी आपने बहुत अच्छा दर्शन किया पशुपतिनाथ का, लेकिन आप इधर एक देखो, इधर ना स्फटिक का अच्छा शिवलिंग मिळता है ओरिजिनल.
हां, हां. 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 मिळतो?
मिळतं म्हणाला. आणि ते मग ताई मी तिथून ओरिजिनल त्याच्या ओळखीनं ओरिजिनल स्फटिकाचं शिवलिंग आणलं ताई.
अच्छा, अच्छा. अरे वाह! मग आहे तुमच्याकडे ते?
आणि ते छान ताई मी त्याचा फोटो पाठवलेला आहे, तुम्ही बघा.
हां, हां.
स्वामींच्या तिथं मी ते शिवलिंग ठेवलेलं आहे आणि त्याचा आज मी पूजा करणार आहे स्फटिका त्या शिवलिंगेची.
अरे वाह! वाह! किती सुंदर हो ताई.
आणि ताई मी त्याचा फोटो पाठवलाय तुम्हाला, ते व्हॉट्सअपवर नंतर बघा ते.
बरं, बरं. बघते. हो, हो, हो.
मग त्याचा मी हे केलंय. आणि ते स्फटिकाची ती मला थोडीशी ओरिजिनल त्यांनी दाखवलं, ते गव्हर्नमेंटचंच होतं ते.
अच्छा, सर्टिफाईड.
मग ते स्फटिकाच्या
सर्टिफाईड होतं म्हणजे.
हा सर्टिफाईड होतं.
हां.
आणि ते साधारण एक 1.5 फुट 1.5 इंचाची शिवलिंग, चारी बाजून त्याच्या हे मुखवटे असणारे ती शिवलिंग आणलं.
हां.
आज मी संध्याकाळी त्याची पूजा करणार आहे.
हां. हं, हं.
आणि ते मी स्वामींच्या जवळ ठेवून दिलेला आहे, त्याचा फोटो पण पाठवलाय मी तुम्हाला.
किती छान. हां, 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 हां.
आणि ताई दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हणजे खूप इंटरेस्टिंग आहे.
हं. हां, हां.
मध्ये <laughs> 2008 काहीतरी 10 साली का 12 साली तिथं भूकंप आला त्या नेपाळच्या पशुपतीनाथाच्या इथं.
हां. हां, हां. अरे बापरे! हां.
आणि ते एका साईडचा तो हे असतो ना एका साईडचं, कारण शेवटी ते असं लाकडी बांधकाम आहे आणि विटाच असतात ना, ते एका साईडचं विटाचं ढासळलं.
हं. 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 हां, हां. हं. हां.
आणि ताई तुम्हाला सांगायचं म्हणजे पूर्वीच्या काळी ते पशुपतीनाथाचं जे मंदिर आहे त्याच्या मागच्या साईडला ना त्यांना एक पूर्वीची हे मिळाली, खोली मिळाली.
हं. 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 हां, हां.
आणि त्या खोलीमध्ये ताई त्यांना द्रव्यानं भरलेले हांडे मिळाले ताई.
अरे बापरे!
सोनं मिळालं, खूप खूप द्रव्याने मिळाले, हांडे मिळाले ताई.
बघा. आई गं! हं. वाह! <chuckles>
आणि ते हा तर देवाने ते ढासळलेलं भूकंपानं ना, तर ते हांड्याचं सोनं म्हणून त्यांनी परत नवीन रिकन्स्ट्रक्शन केलं त्या याचं मंदिराचं.
हं. हं. हां. हां.
आणि ताई आत्ताच मी तुम्हाला त्याचा प्रूफ पाठवलेला आहे 2023 साली.
हां, हां, हां. अच्छा, हां.
तर ते ती हे पिंड असते ना ताई, वरती लिंगम असतं, त्याच्या जलधार असते ना आडवी ती खाली, त्यातून पाणी वाहत असतं ना, त्याचं ते त्याच्या खाली त्यांना खोदलं असताना काहीतरी 2 का 3 किलो सोनं मिळालं.
हो, हो. हां, हां, हां. बरोबर. हां, हां. हां. बापरे! मग ते सगळं गव्हर्नमेंटनेच घेतलं असेल ना?
हा ते नेपाळ गव्हर्नमेंटनं, पण ताई देवानं दिलं ना.
हो, हो, हो.
आणि त्याचा त्याने की सापडलेलं ना ते जलवाहिनीमध्ये, त्याची प्रत्यक्ष जे आहे ना न्यूज, मी तुम्हाला फोटो त्याचा पाठवलाय ताई इंग्लिशमध्ये.
बरोबर, खरं आहे. हां, हां. हं. हां, हां, हां. अच्छा.
आणि ताई 11व्या शतकातलं जे मंदिर होतं त्याचाही फोटो पाठवला.
हं, हं, हं.
ते नंतर इंग्रजांच्या काळामध्ये ते हे झालं, भूकंपानं नाहीसं झालं.
हं.
मग यांनी नवीन कन्स्ट्रक्ट केलं मंदिर ते तीन मजली साधारण.
अच्छा. हां. हं, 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 हं.
आणि ताई त्याचं इतकं बघितल्यावर इतकं छान वाटतं ताई, जवळजवळ 5 ते 6 तास होते त्या मंदिरामध्ये ताई मी.
वाह!
आणि पशुपती म्हणजे आज शिवरात्री निमित्त मी विचार केलेला काल की आज मी राजा भोजचा आणि हा पशुपतीनाथाचा अनुभव मी शेअर करणार आहे ताई.
हं. हं, हं.
आणि त्याचे फोटोग्राफ्स पण मी तुम्हाला पाठवले.
खूप छान. हां, मी तो आजच तुमचा शेअर करते ताई. कारण एवढी सुंदर माहिती इतकी सुंदर माहिती कोणाला मिळेल आणि तुम्ही किती दिवसाच्या ट्रिपवर गेलेलात ताई ते?
तुम्ही कधी करा, कारण मी दोन्ही. हो ताई. मी तिथं जवळजवळ 13 ते 14 दिवस गेलेले ताई.
अरे वाह! एवढी सुट्टी मिळाली तुम्हाला तेव्हा?
14 दिवस. हा, मी घेतली ताई.
हां.
आणि मी एकटीच मिस्टरांना विचारले ते त्यांना, माझ्या पतींना, ते म्हणाले तुझं तुझा.
मणक्याचा. त्यांना त्रास पण आहे ना मणक्याचा?
आणि ताई त्यांना मी एकदा विचारते तुम्ही येणार आहात का, येणार असेल तर ठीक आहे, नाहीतर एकला चलो रे, मी आणि स्वामी.
आ, किती छान.
आणि ताई नेहमी जाताना मी सांगते की स्वामी प्रत्येक कार्यामध्ये तुम्ही माझे पार्टनर आहात.
हो, हो. हं.
आणि ताई खूप ठिकाणी मला स्वामींनी खूपच अगदी
हं.
इम्पॉर्टन्स आहे असं त्यांनी तरी आणि त्यांनी
खरं. हे सगळं तुम्ही करता ना ताई, म्हणून तुम्ही एवढ्या समाधानी आहात, खुश आहात आणि सगळं दिलंय तुम्हाला स्वामींनी.
हो हो. आणि ताई कसं आहे, याच्या स्वामींच्या ज्यावेळी मी कार्यामध्ये आले ताई, मला असं स्वामींनी फुलात उचलले, असं संकट येतात ताई,
हं. हं, हं. हां, बरोबर आहे.
पण संकट स्वामी त्याच्याबरोबर मार्गही सुचवतात ताई.
हं. हां.
आणि पण कसं आहे ताई, काय काय वेळा स्वामी रागवतातही ना, पण त्यावेळी ते रागवणं फार भयानक असतं ताईंचं.
<unintelligible> हां. हो. खरं आहे. मग चांगले फटके देतात.
मग फटके माहीत आहे, डोळ्यातनं पाणी येतं फार.
<chuckles> हां.
आणि ते तुझं तू बघ.
हो.
मग त्यामुळे ताई मी हे शेअर केलेले आहेत ताई. तर काय, हा ठीक आहे.
खूप छान ताई. मी शेअर करते हां. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.
शिवरात्री निमित्त सगळ्या ताईंना सेवेकरांना माझा प्रणाम.
हां, खूप छान ताई.
श्री श्री.
तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ.